धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जगजाहीर. पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास रे जी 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 जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास रे जी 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 जी. आधी नमन माझ्या राजाला, आधी नमन माझ्या राजाला, शहाजी राजाला, जिजामातेला, शिवशंभूला, सह्याद्रीचे शूर मावळ्यांना जी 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 जी. आधी नमन माझ्या राजाला, आधी नमन जिजामातेला, आधी नमन शिवशंभूला, आधी नमन माझ्या राजाला, सह्याद्रीचे शूर मावळे, सह्याद्रीचे शूर मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. 16 वर्षांचा होता बहादर श्री शूर छत्रपती हर हर जी जी जी, शूर छत्रपती हर हर जी जी जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजील खान सिद्धी जोहर यांनी प्रचंड मोठी फौज घेऊन पन्हाळगडाला वेढा दिला. पण म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. शिवरायांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतले. विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणाला, होय महाराज, जातो की. आणि मग रात्रीच्या पहिल्या पहारास, रात्रीच्या पहिल्या पहारास 10च्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती. पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळे चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद पठार बाबा चालला दादा, अर दादा र जी र जी र जी जी जी, अर दादा र जी र जी र जी जी जी. दोन दिशा दोन पालखी झालेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्याने गराडा घातला. शिवाला पालखीतून बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. हा तेवढ्यात बातमी आली तो, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. कडा आणला सिद्धी. त्यांनी म्यानातून तलवार बाहेर काढली, शिवासमोर धरली. म्हणजे म्हणाला, सच बता काफिर, कौन है तू, वरना मारा जाएगा. शिवा हसला, म्हणाला, अरे जन्माला तरी शिवा काशी म्हणून आला असो, तरी मरताना मात्र शिवाजी महाराज म्हणून मरतो, हे बघे काही कमी आहे का? कडा आणला सिद्धी. सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा काशीद आपल्या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. त्यापण तिथे दुसऱ्या बाजूला बाजीने गजापुरी खिंड गाठली. शत्रूचा सुगावा लागताच बाजी म्हणतात, राजा, आता वेळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडाकडे रवाना व्हा. राजा म्हणतात, नाही बाजी नाही, इथे जीवाची बाजी लावून आपण इथे आलोय, आता जे काही करायचंय ते मिळून करायचे. बाजी म्हणतात, नाही राजा नाही, लाख मेले तरी चालतील, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार पडला? काय काय उभा राहा ना बाजी खिंडीला, विनवणी करी शिवबाल, तुम्ही सुखरूप इथनं जावा, तोफ उडवा द्यावा इशाऱ्याला. तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाल गडाला, तुम्ही गेलं पाहिजे प्रथमास विशाल गडाला. आलो आलो आता जिद्धील, मी ठार करतो सिद्धील. आलो आलो आता जिद्धील, मी ठार करतो सिद्धील. बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला. धर्म सत्य व्हावा हा याच माझ्या माथ्याला, धर्म सत्य व्हावा हा याच माझ्या माथ्याला. रक्ताने माखले बाजी, आता थांबायला होईना राजी. तमा नाही मला रमाजी, बाजी लावी जीवाची बाजी. कधी पोचते तेथे गडावरी राज शिवाजी जी जी, राज शिवाजी जी जी. रक्ताने थोरले पडलेले बाजी म्हणतात, राजा, आपण गडावर पोहोचले नाही राजा. जिथपर्यंत आपण गडावर पोहोचत नाही तिथपर्यंत या बाजीचा प्राण नाही जाणार. आणि मग धडाधडा आवाज कडाडला, धडाधडा आवाज कडाडला. विशाल गडाकडे तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण. बाजीनं केलं जीवाचं रान जी जी जी, बाजीनं केलं जीवाचं रान जी जी जी. आणि म्हणताय राजे, धन्य बाजी धन्य. तुझे काय खिंडीतील मातीत पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीचा रक्ताचा, इथे सुगंध दरवळेल मावळ्याच्या पराक्रमाचा. आणि ते खिंडीला कान लावले तर शब्द ऐकू येतील, हर हर महादेव. आणि झाले तयार मावळे, झाले तयार, स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार. हर हर महादेव गर्जना झाली अमर, ओ राजे झाले अमर. जी जी र जी जी, जी जी र जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.